मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आता क्षमाला विचारतो, वहिनी सांगा ना प्लीज, अहो तुम्ही असं का म्हणालात की ज्योतिषाने सांगितलं होतं वैदेही लवकरात लवकर घरी येणार किंवा तुम्हाला भेटणार, सांगा ना वैदेही आपली कुठे भेटेल, असं म्हणून तो सारखा सारखा विचारू लागतो. त्यावेळी क्षमा आता जरा त्याच्यावर ओरडतेच आणि म्हणते, कुणीही ज्योतिषी नव्हता असा, स्वराला बरं वाटावं यासाठी मी तिला सांगितलं. क्षमाचं हे बोलणं ऐकताच मल्हार पूर्णपणे कोलमडून जातो आणि म्हणतो की काय झालं असेल माझ्या वैदेहीला, कुठे असेल माझी वैदेही, असं म्हणून आता तो खूपच रडत असतो. त्याचवेळी विजय त्याला सावरतो, तर मल्हारचं हे दुःख पाहून क्षमालाही रडू आवरत नाही. इकडे स्वरा आणि मामा हे दोघेही आता रिक्षात बसलेले असतात. मोनिका कधी एकदा बाहेर येते, कधी एकदा तिचा पाठलाग करतो असं स्वराला आता होत असतं. ती खूप एक्साइट असते. मग आता मामा म्हणतात, हे बघ तुझी एक्साइटमेंट जरा बाजूला ठेव, मोनिका मॅडम एवढ्या रात्रीच्या का बाहेर येतील? तेव्हा ती म्हणते, बघ मामा आता तू काय होतंय ते पुढे, एखाद्या चोराच्या मनात चांदणं असेल ना तर तो रात्रीचं काय मध्यरात्रीही बाहेर पडू शकतो, असं म्हणून आता ती मोनिकाची वाट पाहत असते. तेवढ्यातच मोनिका नाटक करत काठी टेकवत तेथे वॉचमॅनजवळ येते आणि त्याला म्हणते, ए माझ्यासाठी पटकन रिक्षा घेऊन ये. त्यावेळी मामासमोर पाहताच स्वरावरचा विश्वास त्यांचा आता वाढत जातो. ते म्हणतात, खरंच ग तुझ्या मोनिका मॅडम ह्या आल्या आहेत बघ जरा. स्वरा म्हणते, मामा मी तुला म्हटलं होतं ना की माझ्यावर विश्वास ठेव जरा. आता वॉचमॅन हा बाहेर जातो आणि रिक्षाची वाट पाहत उभा असतो. तर मोनिका देखील आता तेथे येते. त्यावेळी आता मोनिका ही लगेच एका रिक्षामध्ये बसते आणि पुढे जाते. त्यावेळी मामा रिक्षावाल्याला सांगतात, ए काका जरा ती रिक्षा चालली ना पुढे, तिचा पाठलाग कर. आता पाठलाग करत करत ज्या ठिकाणी वैदेहीला करून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी येऊन आता मोनिका पोहोचते आणि रिक्षातून खाली उतरते. मामासुद्धा जरा बाजूलाच रिक्षा थांबवायला सांगतात. त्यानंतर मोनिका आता बरोबर आरशातून निरंजन मामा त्याचबरोबर स्वराला पाहते. तिला तर आता खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी ती म्हणते, बापरे, म्हणजे यांना डाऊट आलाय की मी आंधळी नाही आहे, मला सगळं काही दिसतंय, म्हणूनच हे दोघेही पाठलाग करत माझ्या पाठीमागे आले. मग आता काय करावं तिला सुचत नाही. रिक्षावाला जेव्हा तेथून ती जातो त्यावेळी आता मोनिका पुढे पाहण्याचं नाटक करत असते. तर समोरून तो गुंड देखील येत असतो, तोच मोनिकाचा माणूस असतो. तो जरा हसतच चेहऱ्यावर स्माईल ठेवत मोनिकाकडे पुढे येतो. मोनिका आता पूर्णपणे कोंडीत अडकलेली असते. ती म्हणते, बापरे, आता हा गुंडही माझ्या समोरून येतोय, हा जर आता माझ्याबरोबर काही बोलला तर स्वरा आणि मामाला लगेच संशय येणार. या विचाराने तिला काय करावं सुचत नाही. काठी टेकवतच ती पुढे आता चाललेली असते.
आता ती पटकन मागे पाहते तर निरंजन मामा आणि स्वरा हे दोघेही आता लगेच तिच्याकडे पाठ करून उभे राहतात. त्यावेळी हळूच ती आता मामाला म्हणते, मामा मला असं वाटतंय मनुका मॅडमला आपल्यावर संशय आला आहे, आता काय करावं? त्यावेळी आता मामा म्हणतात, काय म्हणतेस तू? तेव्हा ती म्हणते, हो मामा. मुद्दामच नाटक करत मोनिका आता समोरून जो बाईकवाला येत असतो नेमकी त्याच्यासमोरच उभी राहते आणि पुढे चालण्याचं नाटक करते, कारण निरंजन आणि स्वराला खरं वाटावं की मी आंधळी आहे म्हणून. मग आता काठी टेकवत टेकवत ती पुढे जात असताना स्वतःच खाली पडते, तर मा-, तो माणूस बाईकचा पटकन ब्रेक मारतो, तेव्हा तो त्याची गाडीसुद्धा खाली पडते. मग आता सर्वजण धावत तेथे येतात. इकडे मामा म्हणतात, अगं स्वरा खरंच त्या मोनिका मॅडमला काही दिसत नाहीये, तुला काय वाटलं दिसतंय का? अगं असं काही नाहीये, ती बिचारी खाली पडली असं म्हणून मामा स्वराला तेथेच ठेवून लवकर मोनिकाकडे धाव घेतात. मोनिका आता आरडाओरडा करू लागते. तिचा जो गुंड असतो त्याला ती लगेच चष्मा खाली करून इशारा करते की तू इथून फुट अगोदर. मग आता तो लगेच तेथून जातो. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, मोनिका मॅडम जास्त काही लागलं नाही ना? ती आता लगेच म्हणते की लागलं नाही, पण निरंजन आहेस का रे तू? ते म्हणतात की हो मी निरंजनच आहे. आता सर्वांना समजते या दोघांची ओळख आहे, म्हणूनच त्यातील एक माणूस विचारतो, काय हो मामा तुमची ओळख आहे ना यांच्याबरोबर, मग यांना सेफली घरी जा घेऊन जाणार ना? मामा म्हणतात की हो. दुसरीकडे मल्हार आणि विजय हे दोघेही आता घरी असतात. तेवढ्यातच सगुणाबाई ही आरडाओरडा करत तेथे येते की जावई बापू अहो हे काय झालं? आता तिच्या आवाजामुळे घरातील सर्वजण हे बाहेर येतात. तेव्हा ती सर्वांना आता पेपर दाखवते आणि ॲक्सिडेंटची बातमीसुद्धा दाखवते. माझी वैदेही कुठे आहे, तिचा तपास अजून लागला नाही का असं ती विचारत असते आणि मला कुणी का सांगितलं नाही. त्यावेळी मल्हार म्हणतो, तुम्ही जरा शांत राहा. त्यावेळी विजय देखील आता समजावत असतो की अहो वैदेही लवकरात लवकर सापडेल, आपण तिचा शोध घेत आहोत, पोलिसांचं पथकसुद्धा तिचा शोध घेण्यासाठी गेले आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याला पॉझिटिव्ह वाटतंय ना वैदेहीबद्दल, नक्की वैदेही येईल. मग आता सगुणाबाई खूप रडत असते आणि म्हणत असते, प्लीज माझी वैदेही लवकरात लवकर घरी यावी असं मला वाटतंय. स्वरा आणि मला निरंजनसुद्धा काही बोलले नाही, असं का केलं त्यांनी? त्यावेळी त्या दोघांना तुमची काळजी होती आणि आम्हालासुद्धा, म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नसल्याचं आता सगुणाबाईला विजय म्हणतो. मग आता सगुणाबाई पुढे म्हणते की तिच्याबरोबर मोनिकासुद्धा होती ना, मोनिकाने सुद्धा काहीतरी कांड केलं असेल, मला माहीत आहे, ती बाई कशी आहे ना मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मी तिला आता जा विचारणारच, तुम्ही चला माझ्याबरोबर, कुठे आहे ती मोनिका? त्यावेळी विजय म्हणतो, थांबा जरा, मोनिकाचे सुद्धा त्या अपघातामध्ये डोळे गेले आहेत. आता हे ऐकताच जरा सगुणाला धक्का बसतो, तरीही ती म्हणते की ती नाटक करत असेल, मला माहिती आहे. मग आता विजय म्हणतो, नाही तसं काही नाही आहे, सर्वजण आता वैदेही येईल अशी आशा तिला दाखवतात.
त्यावेळी आई आणि क्षमा हे दोघेही सगुणाबाईला समजवतात. मल्हार म्हणतो, जा आजीला आतमध्ये घेऊन जा आणि तू सुद्धा त्यांच्याबरोबर थोडी बोल. तेव्हा पिहू ठीक आहे असं म्हणते. आता घरात तेथे कोणीही हॉलमध्ये नसताना तेवढ्यातच तावडेंचा फोन येतो. तेव्हा मल्हार म्हणतो, दादा तावडेंचा फोन आलाय. तेव्हा तो म्हणतो की तू स्पीकरवर टाक. आता तो फोन स्पीकरवर मल्हार टाकतो आणि इन्स्पेक्टर तावडे साहेब, तुम्हाला काही वैदेहीबद्दल समजलं का असं विचारत असतो. त्यावेळी आता तावडे म्हणतात, काहीतरी समजले म्हणून तर तुम्हाला कॉल केला आहे. ज्या ठिकाणी वैदेही मॅडमचा ॲक्सिडेंट झाला त्याच ठिकाणी नेमकी एक डेड बॉडी सापडली आहे आणि त्याची तुम्हाला खात्री करण्यासाठी, ओळख पटवण्यासाठी यावं लागेल. आता असं म्हटल्याबरोबरच मल्हारच्या काळजाचा ठोकाच चुक. अहो, बॉडी आयडेंटिफिकेशनसाठी तुम्हाला यावंच लागेल. सिटी हॉस्पिटलमध्ये गेलेल्या व्यक्तीचं वय, उंची, त्याचबरोबर अंगकाठी आणि ड्रेससुद्धा सेम तसाच आहे. त्यामुळे तुम्ही एकदा येऊन पटवून खात्री करून जा असं तावडे साहेब सतत सांगत असतात. आता मल्हारच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. त्यानंतर आता विजय हा फोन घेतो आणि म्हणतो, तावडे साहेब खरंच सांगा आम्हाला ती वैदेही आहे का? तुम्ही आम्हाला आत्ताच्या आत्ता सांगा. त्यावेळी आता तावडे साहेब म्हणतात, मी तुम्हाला तसं सांगू शकत नाही विजय भाऊ. अहो तुम्ही इथे या, मग तुम्हाला सांगतो नक्की वैदेही आहे की दुसरं कोण आहे. तुम्ही या ना एकदा, म्हणजे बॉडीची कंडिशन चांगली नाही आहे एवढी. त्यावेळी ठीक आहे असं विजय म्हणतो. तेव्हा विजय म्हणतो, चल मल्हार आता आपण दोघेही जाऊयात. त्यावेळी आता घरातील कुणाला याबद्दल काही कळायला नको, मीच अगोदर एकटा पुढे जातो आणि खात्री करून येतो. पण दादा मला माहीत आहे की ती वैदेही नसणार आहे आणि स्वराजवळ तू स्पेशली थांबणं खूप गरजेचं आहे असं म्हणून मल्हार हा विजयला घरीच थांबायला सांगतो आणि स्वतः धावतच पुढे जाऊन गाडी घेतो आणि फास्ट गाडी चालवत आता हॉस्पिटलमध्ये तो चाललेला असतो. त्याचवेळी मल्हारला कसलंच भान राहिलेलं नसतं. आता कधी एकदा ती वैदेही नाही आहे अशी खात्री होईल असं त्याला वाटत असतं. त्यामुळे तो पुढे पुढे फास्ट गाडी घेऊन जात असताना एक टेम्पोवाला समोरून येतो आणि जोरातच मल्हारला धडकणार असतो, परंतु मल्हार पटकन चलाकीने आपलीच गाडी बाजूला घेतो. त्यामुळे कसाबसा मल्हार बचावतो. मल्हारची गाडीसुद्धा पुढे जाऊन तो गाडी थांबवतो आणि मोकळा श्वास घेतो आणि म्हणतो, सुदैवाने बचावलो. त्यावेळी आता एक बाईकवाला तेथे मल्हारला गाडीची काच खाली घ्यायला सांगून म्हणतो, अहो तो टेम्पोवाला कसा चालवत होता, तुमच्या अंगावर आला असता, जरा जपून चालवा तुम्ही पण गाडी. मग आता मल्हार म्हणतो ठीक आहे. तेव्हा तो माणूस आता तेथून जातो. तर मल्हार हा विचार करत बसतो. त्यानंतर आता मल्हार हा दबक्या पावलांनीच जरा सिटी हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. इन्स्पेक्टर तावडे देखील आता तेथे आलेले असतात. मग नंतर आता जेथे ती डेड बॉडी ठेवलेली असते त्या ठिकाणी आता तावडे हे घेऊन जातात. तर आता मल्हारचे पाय आता तेथे थरथर कापत असतात. इन्स्पेक्टर तावडेसारखा मल्हारला धीर देत असतात की काळजी करू नका, जे काही आहे ते ॲक्सेप्ट करावं लागेल आपल्याला. मल्हार रडतसुद्धा असतो. तो आता हळूहळूच त्या डेड बॉडीजवळ जातो. तेथे गेल्यानंतर वैदेहीसारखाच सेम ड्रेस घातलेली तेथे एक बाई ही मृत पावलेली असते. मल्हार तिच्या हातातील बांगड्यासुद्धा पाहतो तर वैदेहीसारख्या सेम टू सेम असतात, म्हणून मल्हारला अजूनच भीती वाटू लागते. केससुद्धा वैदेहीसारखे कुरुळे असतात. मग काही वेळानंतर मल्हारचं लक्ष तिच्या गळ्याकडे जातं तर तिच्या गळ्यात मंगळसूत्र असतं. असं बसा मल्हारच्या जीवात जीव येतो, कारण वैदेहीच्या गळ्यात अजूनही मंगळसूत्र नसतं आणि त्या बाईच्या गळ्यात मंगळसूत्र असतं. म्हणून मल्हार म्हणतो, नाही येत, माझी ही वैदेही नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टर तावडे म्हणतात, हे पहा, तुम्ही असं म्हणताय ना की वैदेही नाही आहे, मग ही अंगकाठी वगैरे. तेव्हा मल्हार म्हणतो, ह्या ताईंच्या गळ्यात मंगळसूत्र आहे, ही मॅरिड आहे आणि माझ्या वैदेहीच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. त्यावेळी आता इन्स्पेक्टर तावडे म्हणतात, बरं ठीक आहे. आता विजय विचार करत असतो, काहीही झालं तरी ती आमची वैदेही नसू देत, माझ्या मल्हारने अगोदरच खूप काही सहन केलंय. तेवढ्यातच मल्हारचा फोन येतो. मल्हार आता लगेच सांगतो की दादा, ती आपली वैदेही नाही आहे. तेव्हा हे ऐकताच विजयला देखील आनंद होतो. आता विजय म्हणतो, मल्हार तू लवकर आणि व्यवस्थित घरी ये. तेव्हा मल्हार आता ठीक आहे असं म्हणतो. खरं तर मल्हारला खूप बरं वाटत असतं की ती त्याची वैदेही नाही आहे. मग आता विजय म्हणतो की मल्हार, आता तू काळजी करू नको, आपण वैदेहीचा शोध नव्याने घेऊयात, कारण आता सगळीकडून आपण खात्री करून झाली आहे की वैदेही ही जिवंत आहे. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. इकडे आता मोनिका ही घरी आलेली असते आणि जोरातच काठी आपटत म्हणते, काहीही झालं तरी स्वराला संशय यायला नको की तिची ती वैदेही आई जिवंत आहे म्हणून. आज खरं तर मी पकडले गेले असते, परंतु सुदैवाने बचावले असं म्हणून ती आता मोकळा श्वास घेते. त्यावेळी आता वैदेहीची वाट तर मी लावणारच आहे आणि वैदेहीला या आयुष्यातून मी उठवणारच आहे असं आता ती म्हणते. पुढे काय करायचं याचा प्लॅन करत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार हा हॉलमध्ये असतो. त्याचवेळी मोनिका तेथे येत वैदेहीचा फोटो त्याच्या हातात देते आणि म्हणते की हा फोटो तू आता भिंतीवर लाव. त्यावेळी रागातच मल्हार म्हणतो, भिंतीवर फोटो लावण्याचा अर्थ तुला कळतो का? विजय आता मल्हारला समजावतो, आपल्याला हे करावंच लागेल, कारण तुला माहीत नसेल पण आयुष्यभर आपण वैदेहीची वाट पाहूच. तू एक गोष्ट लक्षात ठेव मल्हार, एवढे दिवस झाले वैदेही अजूनही सापडली नाही, याचा अर्थ काय होतो? मग आता मल्हार विजयकडे पाहतच राहतो. त्यावेळी स्वराला मात्र खूप राग आलेला असतो. पुढे आता पिहू म्हणते, हो डॅडा, तू लाव हा फोटो भिंतीवर. तेव्हा आता मोनिका मात्र गालातल्या गालात हसत असते आणि पुन्हा एकदा चष्मा खाली करून ती आता स्वराकडे पाहते. स्वराला मात्र डाऊट आलेला असतो. त्यानंतर मोनिका ही रूममध्ये जाते, तिच्या गुंडांना फोन करून ती प्लॅन सांगते आणि मग विक्रमला फोनवर सांगत असते की उद्याच्या उद्या माझं काम फत्ते होणार, वैदेही गट्टेवार नावाची बाई माझ्या आयुष्यातून कायमची जाणार आणि मल्हारच्या मनातून सुद्धा, कारण मी उद्या तिकडे जाऊन तिचा गेम करणार आहे. त्यावेळी स्वरा हे सर्व बोलणं ऐकते आणि मग तिला समजतं की नक्की काहीतरी कारस्थान हिचं शिजतंय.
म्हणजे उद्यासुद्धा ह्या जाणार आहेत म्हटल्यावर त्यांचा पाठलाग करायलाच हवा. आता असा विचार करून स्वरा ही सुद्धा तिच्या पाठीमागे जाण्याचा प्लॅन करते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.